मी ना आठवड्यातून एकदा तरी बेसन करत असते बरं का. तर मी कधीच बेसनाची रेसिपी तुमच्याशी शेअर केली नव्हती. खूप साधं सिंपल मी बेसन केलं होतं आणि एकीकडे ना डाळ भाताचा कुकर लावला होता आणि मी छान अशा भाकरी करून घेतलेल्या. तुम्ही बघू शकता, मी हा सर्व स्वयंपाक तुम्हाला दाखवत आहे म्हणून मी पूर्ण व्हिडिओ रेकॉर्डिंग केलेला आहे. आणि थोडंसं बेसन घेतलं आणि थोडं पाणी टाकलं, छान मिक्स करून घेतलं आणि साईडला ठेवून दिलं. मग एकीकडे पातेलं ठेवलं, पातेल्यामध्ये तेल टाकलं, तेल गरम झालं तर जिरे, मोहरी, लसूण, कढीपत्ता टाकला. तर घोटून घेतलेली डाळ टाकली आणि थोडंसंच पाणी ओतले, जेवढं वरण लागलं तेवढंच पाणी पण ओतलं. छान उकळी येऊ दिली आणि गॅस बंद केला. नंतर भात पण झाला. आता बेसनाची तयारी करत आहे. तर छान बारीक चिरलेला कांदा कट करून घेतला आणि थोडीशी कोथिंबीर कट करून घेतली. एकीकडे कढई ठेवली, तेल गरम झाल्यानंतर जिरे, मोहरी, कढीपत्ता, लसूण टाकला आणि बारीक चिरलेला कांदा टाकला. कांदा छान लालसर होण्यासाठी मीठ टाकलं, हळद टाकली आणि मिरची पावडर टाकलेली. छान असं हलवून घेतलं. नंतर ते बेसन टाकलं. बेसन टाकल्यानंतर परत एकदा हलवून घेतलं आणि वरनं बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली. आणि मी केलेला स्वयंपाक तुम्हाला कसा वाटला, संपूर्ण आवडला असेल तर नक्की लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.